नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पीओपीवरून उठवलेली बंदी म्हणजे श्रद्धेचा विजय. सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांचा मूर्तिकारांनी कृतज्ञतेने केला सत्कार. पीओपीवरून उगाच गदारोळ करणाऱ्यांना सडेतोड उत्तर. हिंदू सणांवर डाग लागण्याचा प्रयत्न फोल ठरला. आशिष शेलार यांची तांबडशेतमध्ये गर्जना, मूर्तिकारांनी कृतज्ञतेने केला सत्कार. पीओपी मूर्तीवर बंदी आणून आमच्या गणेशोत्सवाच्या मुळावर घाव घालण्याचा प्रयत्न झाला. पर्यावरणाच्या नावाखाली हिंदू सणांनाच लक्ष्य करण्याचा डाव काहींनी खेळला, पण हा डाव आम्ही उधळून लावला, अशा जळजळीत शब्दात सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. पेणच्या तांबडशेत येथे हमरापूर गणेश उत्कर्ष मंडळातर्फे शेलार यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना ते म्हणाले, पीओपी मूर्तीमुळे प्रदूषण होतं हे सिद्ध करणारा कोणताही वैज्ञानिक पुरावा नव्हता. काही मंडळींनी पोटशूळ उठवून त्याला पर्यावरणाचा मुद्दा बनवला. आम्ही उच्च न्यायालयात लढा दिला आणि सरकारने सत्य बाजू मांडून पीओपीवरील बंदी मागे घेतली. लाखो मूर्तिकारांचा श्वास परत आला. लाखो मूर्तिकार, कामगार, कलाकार यांचा रोजगार वाचवण्याची ही लढाई होती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वेळेवर योग्य पाऊल उचलल्यामुळे हा विजय शक्य झाला, असेही शेलार म्हणाले. भव्य उपस्थितीत उत्सवी वातावरण. या कार्यक्रमाला खासदार धैर्यशील पाटील, आमदार रवींद्र पाटील, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, निलिमा पाटील, चित्रा पाटील, वैकुंठ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. मूर्तिकार संघटनेतर्फे अभय म्हात्रे, कुणाल पाटील, नितीन मोकल, हितेश जाधव, सुनील पाटील यांनी सरकारच्या निर्णयाचे स्वागत करत आशिष शेलार यांचे आभार मानले. सण, संस्कृती आणि रोजगारांचं रक्षण केलं. गणेशोत्सव म्हणजे केवळ धार्मिक परंपरा नाही, तर हजारो हातांना रोजगार देणारा महोत्सव आहे. सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे आमचं आयुष्यच वाचलं, अशी भावना उपस्थित मूर्तिकारांनी बोलून दाखवली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिलिंद पाटील तर आभार प्रदर्शन मूर्तिकार कुणाल पाटील यांनी केले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी निलेश फुंडेंसह तृप्ती भोईर, हमरापूर, पेण.